राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या 50 ताज्या झटपट ठळक बातम्या. शेतकऱ्यांचा ऐतिहासिक विजय. सन 2020च्या पीक विम्याबाबत उच्च न्यायालयात शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल लागला आहे आणि या निकालामुळे जिल्ह्यातील तब्बल 3,33,000 शेतकऱ्यांना सुमारे 220 कोटी रुपयांची नुकसान भरपाई वितरित होणार असून हेक्टरी 9,000 रुपये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात. दीर्घकाळ प्रलंबित असलेला पीक विमा न्यायालयाने मार्गी लावल्यामुळे शेतकऱ्यांच्या हक्काचा लढा आज यशस्वी झाला आहे. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात हेक्टरी 9,000 रुपये जमा होतील. कृषी कर्ज वसुलीला 1 वर्षांची स्थगिती देण्यात आली. शेती कर्जांची देखील होणार पुनर्गठन. राज्य सरकारकडून परिपत्रक GR जारी करण्यात आला. 2027 पर्यंत इंधन दर मोठ्या प्रमाणामध्ये कमी होण्याची शक्यता. 2029 पर्यंत तेल काढण्याच्या जहाजे कार्यान्वित होऊ शकतात. मोसंबीचे भाव गडगडले, उत्पादक आले अडचणीत. गतवर्षी 35,000 तर यंदा 15,000 रुपये टन. 30 नोव्हेंबरपर्यंत मुदत, ई पीक नोंदणी आवश्यक. 1900 शेतकऱ्यांची ई पीक पाहणी शिल्लक. शेतकऱ्यांना करावा लागतो फवारणीचा अतिरिक्त खर्च. शेतकरी वर्ग पुन्हा संकटाच्या छायेत. हरभरा, तुरीवर अळींचा प्रादुर्भाव वाढला आहे. ई पंचनामा पोर्टल बंद, अनुदान रखडले. अतिवृष्टीच्या अनुदानापासून शेतकरी अद्याप देखील वंचित आहेत. यंदा रब्बीच्या पेरण्या खोळंबल्या, शेतकरी चिंतेत. सरासरीपेक्षा 68%च पेरणी. रब्बी ज्वारीकडे शेतकऱ्यांचा कल कमी होत चालला आहे. हिंगोलीच्या मोंढ्यामध्ये हळदीला 14,000 रुपयांचा विक्रमी भाव मिळत आहे. प्रधानमंत्री आवास योजना. परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्यात 6,645 घरकुले मंजूर. 2,000च्या वर लाभार्थी पहिल्या हप्त्यांच्या प्रतीक्षेत आहेत. सोयाबीनला 4,750 रुपयांचा दर सध्या मिळत आहे. वन पट्टेधारक शेतकऱ्यांना प्रलंबित 20,000 रुपये बोनस तात्काळ अदा करा. खासदार डॉक्टर नामदेव किरसान यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात अतिवृष्टी अनुदान जमा झाले. फक्त बुलढाणा जिल्ह्यातील 311 शेतकरी असे आहेत त्यांना अनुदान मिळाले नाही, ते अनुदानापासून वंचित आहेत. विद्यार्थ्याच्या शैक्षणिक सहलीसाठी ST बसमध्ये 50% सवलत योजना आता सुरू करण्यात आली. शासनाने त्वरित मका खरेदी केंद्र सुरू करावा, माजी आमदार कुणाल पाटील यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. 50%च कर भरा आणि गावामध्ये ताट मानेने वावरा. ग्रामीण भागातील हजारो थकबाकीदार कुटुंबांना मिळणार दिलासा. लिंबूचे दर घसरल्याने शेतकरी हवालदिल. 25 किलोची उत्तम लिंबाची गोणी 250 ते 300 रुपयांना. लिंबूचे दर कोसळल्याने खर्च देखील न निघण्याची वेळ. अतिवृष्टी पूरग्रस्त शेतकऱ्यांची पीक कर्ज पुनर्गठित करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. 30 जून पूर्वीच्या कर्जमाफीचा काय, बघूयात पुढे सविस्तर अपडेट याच व्हिडिओमध्ये.
मंठा तालुक्यामध्ये अवैध वाळू उत्खननाला उधाण, महसुलाला कोट्यवधीचा फटका बसला. प्रशासनाकडून लिलावाचा विलंब झाल्यामुळे बांधकामांना ब्रेक. पूर्णा नदीत 12पेक्षा केवळ एकाच घाटाचा लिलाव झाला. शेतकऱ्यांची eKYC प्रलंबित, अनुदान रखडले. वरुड तालुक्यातील शेतकरी हतबल. अमरावती जिल्ह्यातील अपडेट. तूर उत्पादकांच्या आशेवर फिरत आहे पाणी, कीटकनाशक फवारणीचा होतोय अतिरिक्त खर्च. तुरीवर अळींचा वाढता प्रादुर्भाव. अनेक दिव्यांग बांधव वाढीव अनुदानापासून वंचित. 2500 रुपये वाढीव अनुदान मिळत आहे. वाढीव अनुदानाकरिता तहसील कार्यालयामध्ये चकरा. शासनाने त्वरित अनुदानापासून वंचित असलेल्या दिव्यांग बांधवांना खात्यात वाढीव मदत अनुदान जमा करावी, अशी मागणी आता करण्यात येत आहे. खरडलेले शेत पुन्हा कसरदार होणार, खनिज मोफत मिळणार, काटेकोर अंमलबजावणी करण्याचे निर्देश देण्यात आले. राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना मोठा दिलासा. राज्यात रब्बीची 60% पेरणी पूर्ण, हरभरा ज्वारी आघाडीवर आहे. यावर्षी तरी शेतकऱ्यांना मिळणार का हमीभावाची हमी? मागील वर्षीप्रमाणे संकट तर ओढवणार नाही ना, याची भीती. मक्का झाला कवडीमोल. 3.5 किलोची मक्का बियाण्याची थैली 2100 रुपयाला पडते, पण आमच्या उत्पादित मक्याला फक्त 8 रुपये किलो दर मिळत आहे. लावणीचा खर्चही निघत नाही, मग शेतकऱ्यांनी जगायचे कसे, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. पशुपालक आर्थिक संकटात, जनावरांची काळजी आवश्यक. थंडीमुळे दूध उत्पादकांवर होतो याचा परिणाम. तुम्हाला तर माहिती आहे की eKYCची मुदतवाढ देण्यात आली. लाडक्या बहिणींना मोठा दिलासा आहे. ग्रामीण भागामध्ये नेटवर्क व इतर अडचणीचे कारण आहे. 3,00,225 लाडक्या बहिणी पात्र. ज्या महिलांची आर्थिक स्थिती चांगली आहे अशा महिलांनी स्वतःहून समोर येत योजनेचा लाभ सोडलेला आहे. जिल्ह्यामध्ये लाखो घरांना लाभांची अपेक्षा. BPL कुटुंबांसाठी 1 मेगावॅट सौर ऊर्जा, 25 वर्ष मोफत वीज मिळणार. गोंदिया जिल्ह्यातील अपडेट. तूर पिकावर मूळकुंजचे संकट, 1.5 पटींपेक्षा अधिक पावसाचा परिणाम, सखल भागातील पिकांना मोठा फटका. अतिवृष्टीग्रस्त मदत वाटप घोटाळा प्रकरणी आंदोलन छेडण्याचा शेतकऱ्यांचा इशारा. 90% शेतकरी मदतीपासून वंचित. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट. नितीन गडकरी यांची माहिती. एकाच झाडाला वांगी टोमॅटोचे पीक, AI, Microsoft, गुगलची मदत. शेंगा पोखरणाऱ्या अळींचा वाढता प्रादुर्भाव, तूर पीक देखील धोक्यात, उत्पादनात प्रचंड घट येण्याची भीती. आता तूर देखील करेल शेतकऱ्यांची निराशा.
गावागावात टायर जाळून निषेध. काल देखील बेमुदत चक्काजाम झाला. बीड जिल्ह्यात ऊसदर आंदोलन, साखर सम्राटांना दिला सूचक इशारा. शेतकऱ्यांना विहिरीच्या अनुदानासाठी प्रहारचा आंदोलनाचा इशारा. यवतमाळ जिल्ह्यातील अपडेट. शेकडो शेतकरी शासकीय मदतीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. अतिवृष्टी आणि रब्बीचे 10,000 रुपये देखील शेतकऱ्यांना मिळालेले नाहीत. यवतमाळ जिल्ह्यातील अपडेट आहे. तुमच्याकडे जर केसरी राशन कार्ड असेल तर 20 ते 30 हजार रुपये तुम्हाला मदत मिळणार. शरद पवार गटांचे महादेव कोरडे यांनी घेतली तहसीलदारांची भेट. कोणती कागदपत्रे लागणार, कशा प्रकारे तुम्हाला मदत मिळणार याची सविस्तर माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये दिली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओला आत्ताच लाईक करा. नुकसान भरपाई अडकली कागदपत्रांच्या गर्तेत. शासन प्रशासनाच्या धोरणावर शेतकऱ्यात तीव्र संताप. भंडारा जिल्ह्यातील अपडेट. नागरिकांनी आरोग्याची विशेष काळजी घ्यावी, प्रशासनाचे आवाहन. वाशिम जिल्ह्यात थंडीचा वाढता प्रकोप, ग्रामीण भागात पिकांचे वाढते संकट. हमीभाव केंद्रावर सोयाबीनची आर्द्रता तपासून होणार खरेदी. नाफेडतर्फे प्रति क्विंटल 5,328 रुपये हमीभाव. मका खरेदीसाठी नोंदणी सुरू करण्यात आली आहे. धान खरेदी केंद्रावर सामायिक सातबारा धारकांसाठी संमतीपत्र बंधनकारक करण्यात आले. शेतकऱ्यांच्या संकटात पडली आणखीन एक भर. शेतकरी सापडणार आर्थिक संकटात. कृषी यंत्रे आणि अवजारे खरेदी केली. शेतकऱ्यांच्या खात्यात 6.45 कोटी रुपये. अकोला जिल्ह्यातील अपडेट. आपत्तीग्रस्त 5 लाख शेतकऱ्यांना 350 कोटींची मदत, जिल्हा अधिकारी डॉक्टर किरण पाटील यांची माहिती. शेतकऱ्यांनी Farmer ID काढण्याचे आवाहन देखील करण्यात आले. त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात हे अनुदान जमा होणार. बुलढाणा जिल्ह्यातील अपडेट आहे. Farmer ID तुम्ही काढला नसेल तर तुम्हाला हा लाभ मिळणार नाही. तूर उत्पादकांच्या आशेवर फिरतोय पाणी. कीटकनाशक फवारणीचा होतोय अतिरिक्त खर्च. तुरीवर अळींचा वाढता प्रादुर्भाव आता वाढला आहे. पीक विम्याकडे शेतकऱ्यांची पाठ. केवळ 4 लाख अर्ज. बोगस विमा काढणाऱ्यांना 5 वर्ष काळ्या यादीत समाविष्ट करण्यात येणार. त्यामुळे बोगस विमा तुम्ही काढू नका. हिंगोली जिल्ह्यातील 2627 शेतकऱ्यांनी काढला पीक विमा. शेवग्याची शेंग 500 रुपये किलोवर, महिनाभर आणखीन तुटवडा जाणवणार. शासनाने शेतकऱ्यांना Farmer ID द्यावी. शेतकरी अनेक लाभांपासून वंचित आहेत. वनपट्टेधारक शेतकऱ्यांची जिल्हा कचेरीवर धडक. ओलाव्याच्या नावाखाली हमीदराच्या कापूस खरेदीत क्विंटल मागे 160 रुपये ते 410 रुपये हे कमी मिळत आहेत आणि अकोला जिल्ह्यात 9 खरेदी केंद्रावर हमीदराने कापूस खरेदी केली जात आहे. खताच्या किमतीला लिंकिंगचा तडका, पुढील काळात हंगाम करणे अवघड. अनुदान देखील घटले. शेतकरी आर्थिक विवंचनेत असताना करावी लागते महागड्या खताची विक्री.
सध्या कापसाला 6700 रुपयांच्या आसपास भाव येत आहे. कापूस विक्रीचा भाव सतत घसरत आहे. हिंगोलीच्या मोंढ्यामध्ये हळदीच्या भावामध्ये 750 रुपयांनी घसरण झाली. सध्या 13,800 रुपये क्विंटलचा भाव हळदीला मिळत आहे. ॲपवर पिकांचा फोटो अपलोड करा, AI सांगेल रोग कोणता. महाविस्तार AI, शेतकऱ्यांच्या डिजिटल साथी. मराठीत देखील माहिती आता उपलब्ध आहे. घरकुल लाभार्थ्यांना मिळणार 457 कोटींचे प्रोत्साहनपर अनुदान. 1,30,729 लाभार्थी आहेत. 2,08,000वर पोहोचली मंजुरी. परभणी जिल्ह्यातील अपडेट. देशातील सर्व विमानतळावर ड्रोन विरोधी यंत्रणा लावणार, विमान वाहतूक सुरक्षा विभागाचा निर्णय.